हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे रिक्षावाल्यांसाठी, कारण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी आणि महत्त्वाची माहिती जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण जेव्हा नवीन रिक्षा घेतो किंवा जुनी रिक्षा घेतो किंवा आपली नवीन रिक्षा आहे आपल्याकडे किंवा जुनी रिक्षा आहे, तर मित्रांनो प्रॉब्लेम काय होतो एखाद्या वेळेस मोस्टली रिक्षामध्ये जो आपण रिक्षा चालवत असतो तर तेव्हा मित्रांनो असा खटखट खटखट जेव्हा एम्प्टी रिक्षा असते किंवा सपोज एखादा पॅसेंजर बसलेला असो किंवा नसो किंवा रिकामी रिक्षा असेल, आपण रनिंगमध्ये जर पाठीमागून आपल्या रिक्षाचा आवाज येतो खट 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 खट, तर तो आवाज खूप डिस्टर्ब करतो मित्रांनो. तर तो नेमका आवाज कुठून येतो, कसा येतो आणि ॲक्च्युली प्रॉब्लेम काय असतो, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कारण मित्रांनो माझ्या पण रिक्षाला तो प्रॉब्लेम आला होता आणि जेव्हा नवीन रिक्षा घेतली, जेव्हा तिचं हुड अस्तरचं सर्व जे प्रॉपर काम करून जेव्हा मी रिक्षा घेऊन घरी येत होतो तेव्हा देखील त्याचा आवाज येत होता. तर मग त्याच्यावरती थोडं हे करून सर्व चेक करून तर तो आवाज कुठून येत होता तर ते मित्रांनो बघूयात आपण. मी सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मित्रांनो, देखो देखो ये गरिबी गरिबी का हाल. तर मित्रांनो हे सीटवर ब्लेड मारले आहेत ॲक्च्युली. ठीक आहे, असू द्या, मारले असतील कोणीतरी, काय करणार आहे आपण. ठीक आहे, असे टेप बीप चिपकून मला हे करायला लागेल थोडं ॲडजस्ट. ठीक आहे, आता हे याचं बनवायला लागेल सीट आपल्याला. काय करणार आता, कोणी मारल्यात ब्लेड, आता काय सांगू शकतो आपण. आपण जेव्हा रिक्षा चालवतो तेव्हा रिक्षा व्हायब्रेट होते मित्रांनो, आणि व्हायब्रेट होणे जे सीट आहे, पाठचा एक टेकाचं सीट जे आहे पॅसेंजर टेकाचं, ते व्हायब्रेट होण्याचे जे स्क्रू आहेत ते थोडे व्हायब्रेट होऊन सीट ढिले होतात, मग ते निघतात. त्यामुळे मित्रांनो असा पाठी जो आहे कंटिन्यू रनिंगमध्ये जास्त जर कंटिन्यू चेक नाही केलं आणि तर तो आवाज जो आहे तो खटखट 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 असा आवाज येतो. त्यामुळे मित्रांनो त्यासाठी उपाय काय करायचा आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर सीट जे आहे ते ओपन करायला लागेल, बघू शकताय. तर सीट जे आहे ते बाहेर काढूयात. तर मित्रांनो आपण सीट बाजूला काढून घेतलंय. मित्रांनो हे वायसर असतात मित्रांनो, ऑटो पार्टच्या दुकानामध्ये इझिली भेटून जातील तुम्हाला, दहा पंधरा वीस रुपयापर्यंत हे तीन वायसर भेटून जातील. हे बघा, हे बारीक बारीक आणि याची मोठी साईज असते. तर हे बघा अशा प्रकारे नाही भेटली तर मग या छोट्यामध्ये दोन दोन घ्यायचे. आणि मित्रांनो हे आपल्याला या बोल्टमध्ये टाकायचे आहेत, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे इथे तिन्ही वायसर जे आहेत रबर वायसर ते तीन बोल्टमध्ये आपण टाकलेले आहेत आणि येथे टाकून असं आपल्याला हे पाच टेकाचं शीट जे आहे ते आपल्या रिक्षाला फिट करायचं आहे. तर मित्रांनो हे रबर वायसर बसवले आहेत आणि आता आपण हे शीट जे आहे ते आपल्या रिक्षाला फिट करणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे हे रबर वायसर घेऊन हे जे आपल्याला तिन्ही जे बोल्ट आहे त्यांना बसवायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला आपल्या रिक्षाला फिट करायचंय. तर मित्रांनो तुमच्या पण रिक्षातून पाठून जर असा खटखट वगैरे काय आवाज येत असेल किंवा तुम्ही हुड अस्तरचं काम केलेलं आहे, सीट कव्हरचं वगैरे, सीटचे प्लाय वगैरे बनवले आहेत चांगल्यापैकी, आणि त्याच्यानंतर जर तुमच्या असं पाठीमागे रिक्षाचा जर असा खटखट सीटचा आवाज वगैरे येत असेल तर तुम्ही पण असं करू शकता मित्रांनो. हे रबर वायसर टाकून त्याच्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो मित्रांनो आणि तो आवाज जो आहे तो बंद होतो. तर मित्रांनो प्रॉपर बोल्ट जे आहे ते टाईट करून झालेले आहेत. तर आता मित्रांनो थोडं चेक करायचं मित्रांनो प्रत्येक वेळेस, म्हणजे जर थोडा थोडा पण आवाज येत असेल काय वाटला आपल्याला तर एक वीस दिवसानंतर पंचवीस दिवसानंतर एक महिन्यानंतर एक पाठीमागे चेक करायचं ना, बोल्ट टाईट करत राहायचं थोडं, त्यामुळे मित्रांनो जो आवाज जो आहे तोही बंद होईल. तर एखाद्या वेळेस काय होतं, आपण जर लक्ष नाही दिलं तर ते बोल्ट कधी खाली पडलेत निघून ते तर समजत पण नाही. त्यामुळे मित्रांनो थोडं एक महिन्यानंतर थोडं लक्ष द्यायचं, ते थोडं टाईट करून घ्यायचे जेणेकरून असा काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आपण आता एक ट्रायल मारूयात आणि चेक करूयात आवाज वगैरे येतोय का. तर हे बघू शकता मित्रांनो आपलं हे शीट आहे एकदम प्रॉपर फिट झालेलं आहे आणि एकदम प्रॉपर फिटिंग झालेलं आहे. बघू शकता थोडाही आवाज येत नाहीये. तर मित्रांनो आपण ट्रायल रिक्षाचा मारलेला आहे आणि चेक केल्यानंतर बघितलं तर मित्रांनो आवाज जो आहे पूर्णपणे थांबलेला आहे. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही जर मित्रांनो आपला व्हॉट्सअप चॅनलचा जो ग्रुप आहे तर तो तुम्ही ऍड केला नसेल, तुम्ही तिकडे जॉईन झाला नसाल तर मित्रांनो ते जॉईन करा. त्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो जॉईन करू शकता. तर चला मित्रांनो लवकरच भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.